नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12109 आणि गाडी नंबर 12110 Panchavati express ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12109 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते Manmad जंक्शन Panchavati express ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि Manmad जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 4 तास आणि 35 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 10 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण 260 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला 2S, CC आणि SLRD या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते. ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे CSMT. संध्याकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 9 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DR. 7 वाजून 7 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि 7 वाजून 10 मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 53 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे KYN. 8 वाजून 11 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कसारा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 8 वाजून 13 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 121 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे KSRA. 8 वाजून 42 मिनिटांनी रात्री ही रेल्वे इगतपुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 8 वाजून 47 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 136 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे IGP. 9 वाजून 23 मिनिटांनी रात्री ही रेल्वे देवळाली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 9 वाजून 25 मिनिटांनी रात्री ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 181 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे DVL. पुढे ही रेल्वे 9 वाजून 32 मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 9 वाजून 35 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 187 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. या स्टेशनचा कोड आहे NK. 9 वाजून 55 मिनिटांनी रात्री ही रेल्वे निफाड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 9 वाजून 56 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 218 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे NR. 10 वाजून 10 मिनिटांनी रात्री ही रेल्वे लासलगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 10 वाजून 11 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 235 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे LS. 10 वाजून 50 मिनिटांनी रात्री ही Railway Manmad जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या गाडीने एकूण 260 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR.
मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12110 Manmad जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Panchavati express. ही Railway Manmad जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 4 तास आणि 43 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 10 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 260 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला SLRD, CC आणि 2S ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम Manmad जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते. ह्या स्टेशनचा कोड आहे MMR. 6 वाजून 19 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे लासलगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 20 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 25 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. या रेल्वे स्टेशनचा कोड आहे LS. 6 वाजून 31 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे निफाड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 32 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 42 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. या स्टेशनचा कोड आहे NR. सकाळी 7 वाजता ही रेल्वे नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि 7 वाजून 3 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 73 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. या स्टेशनचा कोड आहे NK. 7 वाजून 8 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे देवळाली या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 10 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 79 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
या स्टेशनचा कोड आहे DVL. 7 वाजून 52 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे इगतपुरी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एकूण 5 मिनिटं थांबते आणि 7 वाजून 57 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 124 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे IGP. 8 वाजून 35 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कसारा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 8 वाजून 37 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 140 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. या स्टेशनचा कोड आहे KSRA. 9 वाजून 33 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 9 वाजून 35 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 207 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. या स्टेशनचा कोड आहे KYN. 10 वाजून 20 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 10 वाजून 22 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 251 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. या स्टेशनचा कोड आहे DR. 10 वाजून 45 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 260 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ह्या स्टेशनचा कोड आहे CSMT. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.